चला तर मित्रांनो, मी आज तुम्हाला स्वामी महाराजांचा प्रकट दिन कसा साजरा करतात ते तुम्हाला सांगते. तुम्हीही तसा साजरा करू शकता आणि तुमच्या तिकडे कसा साजरा करतात हेही मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर आपण सुरुवात करूया. स्वामी समर्थांचा प्रकट दिन हा त्यांच्या भक्तीसाठी अत्यंत पवित्र आणि आनंदाचा दिवस आहे. या दिवशी भक्तगण मोठ्या उत्साहाने आणि श्रद्धेने विविध उपासना, धार्मिक विधी आणि सेवाकार्याचे आयोजन करतात. हा दिवस अधिक भक्तिमय आणि फलदायी कसा साजरा करता येईल यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे, तर त्या तुम्ही यूज करू शकता. स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या पूर्वसिद्धता. या दिवशी सर्व काही व्यवस्थित पार पाडावे म्हणून काही दिवस आधीच तयारी सुरू ठेवावी. मंदिर किंवा घर स्वच्छ करून त्याला फुलांच्या माळांनी आणि तोरणांनी सजवावे. स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती एका उंच स्थानी ठेवून त्याभोवती दिवे, अगरबत्ती आणि सुगंधी फुलांनी सजावट करावी. घरात किंवा मंदिरात एक पवित्र आणि सात्विक वातावरण निर्माण करण्यासाठी रामनामाचा जप, स्वामी समर्थांच्या स्तोत्रांचे पाठन आणि भजन यांचे आयोजन करावे. स्वामी समर्थांची पूजा आणि अभिषेक. या दिवशी विशेष पूजा आणि अभिषेक करून भक्तगण आपल्या श्रद्धेची प्रचिती देतात. अभिषेकासाठी खालील पदार्थांचे उपयोग करता येतो. पंचामृत अभिषेक दूध, दही, तूप, मध आणि साखर यांच्या मिश्रणाने अभिषेक करावा. पंचगव्य अभिषेक गाईचे दूध, दही, तूप, गोमूत्र आणि गोमय यांच्या संयोगाने अभिषेक केल्याने विशेष फल प्राप्त होते. फळ रस अभिषेक सफरचंद, संत्री, डाळिंब आणि अन्य फळांचे रस एकत्र करून अभिषेक करता येतो. गंगाजल अभिषेक पवित्र गंगाजलाने अभिषेक केल्याने सकारात्मक ऊर्जा आणि शुद्धता प्राप्त होते. अभिषेकानंतर स्वामी समर्थांचा चंदन, गुलाल, कुंकू, अक्षदा आणि सुगंधी फुले वाहावी. प्रसाद म्हणून खिरीचा नैवेद्य दाखवावा. स्वामी समर्थ नामस्मरण आणि जपयज्ञ. या दिवशी भक्तगण मोठ्या भक्तिभावाने स्वामी समर्थांचा नामजप करतात. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप 108 वेळा किंवा अधिक वेळा करावा. काही भक्त मंदिरात किंवा आपल्या घरी अखंड नामस्मरण ठेवतात आणि रामनाम जपाचा कार्यक्रम आयोजित करतात. स्वामी समर्थ चरित्र वाचन आणि प्रवचन. स्वामी समर्थांची महती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांच्या चरित्राचे वाचन करावे. त्यांचे जीवन, चमत्कार आणि भक्तांना दिलेले आशीर्वाद याविषयी प्रवचन आयोजित करावे. श्री गुरुचरित्र किंवा स्वामी समर्थ संप्रदायातील ग्रंथांचे वाचन करणे अत्यंत शुभ मानले जाते. भजन किंवा कीर्तन आणि गजर. या दिवशी घरात किंवा मंदिरात भजन कीर्तनाचा कार्यक्रम ठेवावा. पारंपरिक भजनी मंडळ बोलावून स्वामी समर्थांच्या स्तुतीपर भजनांचा जलसा घ्यावा.
त्याशिवाय संपूर्ण गाव किंवा सोसायटीत संकीर्तन यात्रा काढावी, ज्यामध्ये भक्त मोठ्या भक्तिभावाने श्री स्वामी समर्थचा जयघोष करतात. सेवा कार्य आणि अन्नदान. स्वामी समर्थ हे परोपकार आणि सेवाभावाचे प्रतीक आहे. त्यामुळे त्यांच्या प्रकट दिनानिमित्ताने गरजू लोकांना मदत करावी. गरजू आणि गरिबी लोकांना अन्नदान करावे. अनाथालय, वृद्धाश्रम येथे भेट देऊन तिथल्या लोकांना वस्त्रदान किंवा जीवनावश्यक वस्तू द्याव्यात. रुग्णांना औषध वाटप करावे. विद्यार्थ्यांना मोफत पुस्तके, वह्या वाटाव्यात. वृक्षारोपण आणि पर्यावरण सेवा. स्वामी समर्थांचा आशीर्वाद फक्त व्यक्तीसाठी नाही, तर संपूर्ण सृष्टीसाठी आहे. त्यामुळे त्यांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने वृक्षारोपण करावे. स्थानिक परिसरात झाडे लावून पर्यावरण संवर्धनाचा संदेश द्यावा. सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रम. स्वामी समर्थांवर आधारित नाटिका, त्यांच्या जीवनातील कथा आणि चमत्कार यावर आधारित नाटकांचे सादरीकरण करावे. स्वामी समर्थांचे संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्याख्याने आणि चर्चासत्रे आयोजित करावीत. धार्मिक ग्रंथांचे मोफत वाटप करून त्यांचा प्रसार करावा. संध्याकाळची विशेष आरती आणि दीपोत्सव. संध्याकाळी विशेष महाआरती करावी. स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर किंवा प्रतिमेसमोर मोठ्या प्रमाणावर दीप प्रज्वलित करावेत. संपूर्ण मंदिर किंवा घर दिव्याच्या प्रकाशाने उजळून टाकावे. श्री स्वामी समर्थाच्या गजरात आरती करावी. संकल्प आणि आत्मचिंतन. या दिवशी भक्तांनी आत्मचिंतन करून जीवनात सकारात्मक बदल करण्याचा संकल्प करावा. स्वामी समर्थांनी दिलेल्या शिकवणीनुसार जीवन जगण्याचा प्रयत्न करावा. वाईट प्रवृत्तीनुसार दूर राहून सद्गुण जपण्याचा संकल्प करावा. स्वामी प्रकट दिन हा केवळ सण नसून भक्तांसाठी एक आध्यात्मिक जागृतीचा दिवस आहे. यामुळे हा दिवस भक्ती आणि सेवाभावाने साजरा करावा. मित्रांनो, तुम्ही स्वामी प्रकट दिन कसा साजरा करता हेही कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.